विरेगाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत वार्षिक स्नेहसंमेलनात चिमुकल्यांनी उडवली मराठमोळ्या गाण्यांची धमाल. जालना तालुक्यातील विरेगाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. प्रथम क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करून गट शिक्षण अधिकारी श्रीमती आसावरी काळे, शिक्षण विस्तार अधिकारी प्रेरणाताई लोंढे, पोलीस निरीक्षक मिथुन घुगे, सहाय्यक शिक्षण विस्तार अधिकारी बाबूराव पवार, केंद्र प्रमुख अरुण जाधव, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सूरज राठोड, सरपंच वर्षा जाधव, पोलीस पाटील कैलास गुंजाळ, छाया सोळंखे, शकुंतला जोशी, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष विलास मस्के यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून उद्घाटन करण्यात आले. वार्षिक स्नेहसंमेलनात विद्यार्थ्यांनी विविध गाण्यांवर आमच्या पप्पांनी गणपती आणला, दैवत छत्रपती, ओ शेठ तुम्ही नादच केलाय थेट, झुमकावाली पोर, मराठी चित्रपटसृष्टीतील हिंदी गाणं, देशभक्तीपर गीतनाटिका सादर करून प्रेक्षकांची मने जिंकली. मराठमोळ्या गाण्याने अक्षरशः प्रेक्षकांनी टाळ्यांच्या कडकडाटात प्रेक्षकांची मने जिंकली. मुख्याध्यापक Kharat S R, Bagal S S, Kale G R, Palve U D, Gaikwad V N, Dahane P C, Wakdikar M M, Kharat K D उपस्थित होते. मराठवाडा न्यूज इलेव्हनसाठी गणेश शिंदे, तालुका प्रतिनिधी, जालना.